विचारांमध्ये स्पष्टता नसणं म्हणजे काय हे जर बघायचं असेल तर आजची संजय राऊत यांनी दिलेली प्रतिक्रिया बघितली पाहिजे. मराठीसाठी भांडत असताना, मराठीसाठी आग्रही असताना तुम्हाला त्याचं दुःख होण्याचं काय कारण आहे? मराठीच्यासाठी maharashtra navnirman sena आग्रही आहे, आग्रही राहील. विचारांमध्ये स्पष्टता नसणं म्हणजे काय हे जर बघायचं असेल तर आजची संजय राऊत यांनी दिलेली प्रतिक्रिया बघितली पाहिजे. ते एका बाजूला असं म्हणतात की हिंदीला घटनात्मक वैधता नाही आणि दुसरीकडे असंही म्हणतात की तिला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे. आता या दोन्ही गोष्टी एकाच वेळी कशा काय होऊ शकतील? घटनात्मक वैधता नसलेल्या गोष्टीला तो दर्जा कसा काय मिळू शकतो? मला संजय राऊत यांना सांगायचं आहे की maharashtra navnirman sena आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भूमिका सातत्याने हीच राहिलेली आहे की जर माझ्या मराठीला कुणी नख लावण्याचा प्रयत्न केला तर मी मराठी म्हणून अंगावर येईल आणि माझ्या हिंदू धर्मावर कोण आलं तर मग हिंदू म्हणून अंगावर येईल. ही भूमिका सातत्याने राहिलेली आहे आणि त्याची अनेक उदाहरणं तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाटचालीत बघायला मिळतील. मला समजत नाही की महाराष्ट्रातील एक पक्ष, एक राजकीय पक्ष मराठीसाठी भांडत असताना, मराठीसाठी आग्रही असताना तुम्हाला त्याचं दुःख होण्याचं काय कारण आहे? खुले मनाने त्याचं स्वागत केलं पाहिजे की एक पक्ष मराठीसाठी भांडतोय. पण वैचारिक स्पष्टता नसली की अशा गोष्टी होतात. ते एका बाजूला असंही म्हणतात की हे तुम्ही कधी हिंदू असता, कधी मराठी असता. हीच भूमिका सन्माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा होती. ही भूमिका जेव्हा राजसाहेब बोलतात त्यावेळेस तुम्ही त्याची खिल्ली उडवता आणि दुसऱ्या बाजूला असंही म्हणता की तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची कॉपी करता. आता तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडलेत, पण आम्ही जर का त्या विचारांची कॉपी करत असू याचाच अर्थ ते विचार पुढे नेण्याचं काम सन्माननीय राजसाहेब ठाकरे करत आहेत आणि त्याला जर तुम्ही कॉपी म्हणत असाल तर कॉपी असू द्यात, पण तुम्ही हिंदुत्व सोडलंय हे सोडत असताना जरी सोडलं असेल तरी हिंदू बिंदू सिंधू अशा पद्धतीने हिंदू या शब्दाची हेटाळणी करणं हे अतिशय अयोग्य गोष्ट आहे. हे काय हिंदू बिंदू सिंधू अशा पद्धतीने हिंदू या शब्दाची तुम्ही ज्या पद्धतीने हेटाळणी करतात ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका मराठी प्रेमी आणि हिंदुत्ववादी अशी राहिलेली आहे आणि ती तशीच राहील. मराठीच्यासाठी maharashtra navnirman sena आग्रही आहे, आग्रही राहील आणि त्यासाठी सातत्याने रस्त्यावर उतरून संघर्ष केलेला आहे आणि यापुढेही maharashtra navnirman sena यासाठी संघर्ष करत राहील.